चादर कायले ओढून राहिले व?
मी कुठं ओढून राहिलो हो? हा? कोण?
हे कोण आहे?
काय
बोलत काऊन नाही माय?
अरे कोण आहे तू?
अहो बोल ना, कोण आहे तू?
अव कोण आहे पोरी तू? बोलत काऊन नाही? अव बोल ना.
अरे बोल ना माय माझे, कोण आहेस तू?
अरे बोल ना.
बाप्पा कोण आहे का?
बाप्पा,
कोण?
अहो माय रडून राहिली काय?
कुठून आली माय तू? ए पोट्टे, कुठून आली तू?
दुरून. ते आहे ना, ते पाय, ते तिकडे, त्याच्या बी मागून खूप दुरून आली.
पर किती दुरून आली ते सांगशील का नाही बेटा?
दुरून, खूप दुरून.
अरे पण
अबे तर आता भैताळा काय बे?
हा?
ते ते तेवढीचे पुट्टे कसे सांगेन कुठून आले कुठून आले लावल्या?
अबे पण आपल्याला तर समजलं पाहिजे का नाही कुठून आली पोट्टी ते? आता भुई मुंगाच्या शेंगेबानी जमिनीतून आली का मुंगण्याच्या शेंगाबानी वरतून आली?
नाही बरोबर आहे तुझं. आता कोणी आपल्याला विचारला की कोणाची पोटी होय, कुठून आली, तर काय सांगायचं?
हा.
बाबाजीचा?
अबे
ए बताना पोटे तू कहाँ से आई बोलना, देव काय कानफटीत.
अबे जतो
ए बेवड्या, असं बोलतात पोरीशी? लहान आहे ना ते.
मग का आता आपण वाढलो देशाच्या गरिबीवानी.
नाही तर काय? तू काय मंदी मंदी बोलतो बेला ख्या, थांब ना थोडा वेळ.
मग हट.
सांग सांग बाई, कुठून आली मा तू?
बोलना देव काय झापट.
अबे
इथल्या मोठ्यानं बोलायचं नाही. असं वरडतात का? बसा खालता, बसा. वारे वा, मोठ्यानं ओरडून राहिले. मोठ्यानं कायले बोलता?
बाप्पा
बापा,
माझ्या बाबाले असं बोललेलं आवडत नाही.
हा
माणसानी माणसाशी माणसासारखं बोलायचं. <laughs>
बैताड आहे काय पोट्टी?
अबे तर चुप राह ना तू. नाव काय बेटा तू?
माय नाव सांगू?
हा,
माय नाव इंदू. <laughs> काय?
इंदू.
<laughs> आता सांगा मी कोणाची मुलगी आहे?
कोणाची?
सांगू?
सांग सांग.
त्याची.
त्याची?
त्याची
बापा आता त्याची म्हणजे कोणाची?
त्याची म्हणजे
ते बघा त्याची. <laughs>
बाप्पा,
आ
संत्या संत्या, अरे काय झालं रे बा ढोलकीले?
काय नाही का, काय होईन, आपल्या वाणीच अवस्था आहे का या ढोलकीची बी.
हा <laughs>
आहे तर ते बी चमड्याचीच ना, आपल्यासारखीच.
हो. <laughs>
आपण जमान्याचे थापडा खाऊ खाऊ झालो बुढे, कसे झुर्रे आल्या पाय चेहऱ्यावर. <laughs> तशी आपल्या थापडा खाऊ खाऊ पाय कसे सुरकुते आल्या तिच्यावर बी. हे.
घे पान घे.
दे दे पान दे.
आये माय, पाय.
बाप्पा कुठं गेली होती हो? हा कुठं गेली होती हो?
काय नाही हो, ते तृप्ती हिले घेऊन गेली होती. हिले पाटी पेन्सिल दिली तिनं.
बापा लिहिता येते का इले?
हो, साजरी लिवते पोट्टी.
घे पान घे.
कोण शिकवलं हो तुले?
मले बाबासाहेबांनी.
हा पागल आहे पोट्टी. आता बाबासाहेब आता पुतळ्यातून बाहेर येऊन इले शिकवतील का?
<laughs>
येतीन,
हा
मी बोलवलं तर येते.
हो, येतील येतील येतील.
ते राहू दे बरं, चल तू झोपतो आता, झोप बाई. बाप्पा आता पाय कायले चेपून राहिली तू?
मायव, तुझ्या पायाला किती भेगा पडल्या हो? दुखते का पाय? किती फिरते माय तू?
फिरावं लागते बेटा, पोटासाठी वनवन भटका लागते.
हो, पण म्हणून आराम करायला पाहिजे ना. आणि बाबासाहेबांनी सांगितलं सेवा करण्यात मोठं पुण्य आहे.
काय चाललंय तुमचं? अबे कोण रडू राहिला बे? कोण मेला?
सुबाय, कोण रडून राहिलं बे?
ए आवाज नाही, लात मारून बाहेर काढेन.
कायले वरडता? बसा खालत. अरे
<laughs>
बसा,
बस रे बाबा, बस बस.
उगतच्या उगत उरडता. आता कान धरा, कान धरा, कान धरून माफी मागा.
कोणाची
कोणाची म्हणजे बाबासाहेबांची.
कायले माफी मागू? मी काय चुकलो?
कान धरा, धरा. तुम्हाला माहिती नाही बाबासाहेबांना आवडत नाही दारू पिणारे.
हा
आता बोला, मी
मी
दारू पिणार नाही.
दारू पिणार नाही.
हा.
नमस्कार करा.
चुकलो, दारू सोडली. माझी माय मले भेटली इथे, लय रागावतो बाप्पा.
Okay, good boy.
हा?
काय नाही, आज जा.
हो.
<laughs> जा जा जा.
जा जा जा.
हा, तिची बहीण.
अहे? काय करते पोट्टी? काय करते माय?
बाप्पा, काय करून राहिली हो पोरी?
काय नाही आई.
भूक लागली का तुले?
नाही आई.
मग?
मग का करते हो माय तू?
का जाने का काय करते तर, आपल्याच तंद्रीत राहते पोट्टी. पोट्टीच्या डोक्यातल्या इल्ल्याच समजत नाही काही.
हा.
भीमराव, माझं ऐकायचं हा.
भीमराव.
बाप्पा.
पाव आणि भजे ठेवले आहे तुमच्यासाठी, खाऊन घ्यायचं हा दुपारी. अजिबात उपाशी राहायचं नाही.
बाप्पा.
ऐकून राहिले ना? आणि पाणी पेजा, ऊन खूप आहे, तहान लागते. ऐकून राहिले ना मावाला?
का बोलते पोट्टी? आता ते का बाहेर येऊन खाणार आहेत का?
हो.
हा?
खातात.
असं?
हा?
तुम्हीच मला सांगितलं ना की बाबा सगळ्या गरिबाची काळजी घेते.
हा.
आणि भंते मले का म्हणे माहिती आहे?
बाबासाहेबांबद्दल कितीही सांगितलं ना तरी कमीच आहे पोरी. बाबासाहेब म्हणजे दयेचा सागर. बाबासाहेब आहे ना, कधी स्वतःसाठी शिकलेच नाही. ते उपेक्षित, गोरगरीब, दीन दलितांसाठी शिकले. बॅरिस्टर होते ते.
की बुद्धावर विश्वास ठेवा म्हणजे समद चांगलं होते. चला नमस्कार करा.
हो, हो, हो.
चला, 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 चला. बापा, बापा, बापा. कुणाला नमस्कार करून राहिले बे, मले? <laughs> अबे चाला ना, चाला ना, मर्सिडीज आली ना. चला, चला, पुंगी पेटारेवाले चला.
ए, पुंगी पेटारा कोणाला म्हणते बे? भजन म्हणतो आम्ही, भजन. काय बोलते बे भैताळ?
बाबा, स्वतःले मोहम्मद रफीच समजते.
अबे.
<laughs> आ? बापा, बापा, बापा. ही पोट्टी कोण होय?
मायावाली व्हय ना.
तुयावाली? तू काय म्हातारपणात जनली काय?
आ, माय.
<laughs> अरे स्वतः भीक मागून खायचा.
अरे.
आणि पोट्टी कायले आणली?
अबे, तुले का करा लागते बे?
मले नाही. अरे जमान्याला चौकशा राहते.
खरं बोलते ना ग्या.
हा?
हा.
हो.
नाही, तसं होसात कमीच राहते.
हा.
जेव्हा होसात राहते ना, तर बरोबर बोलते.
हा.
हा, म्हणून म्हणतो, अरे इकतचा दोर घेऊन फास कायले लावता?
हा, काय नाव तुझं बेटा?
काय नाव माया?
इंदू.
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 काय झालं का?
अरे का झालं का झालं म्हणून काय विचार? तो नाग्या अजून त्या पोट्टीला घेऊन आला नाही, काळजी नाही वाटत?
हे असं आहे याचं. एवढा भेव लागते तर पाठवला काय त्या नाग्या संघ? माहित नाही काय त्याची सवय? तो झोपला असन तिकडे तट्ट्याच्या अंदर आणि पोटील ठेवला नसन बाहेर.
हो. ए ए सध्या तू का नाही गड्या, मला भेव नको दाखवू.
भेव नाही दाखवून राहिलो, खरं काय ते सांगून राहिलो.
अरे पण अरे
चुप राहा चुप राहा, तिकडं पा, ते घ्या, पोट्टी आली आणि नाग्या आला.
हा हा आली आली, ये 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 बाय माझी, बसून घे. काय झालं रे नाग्या? ए नाग्या काय झालं सांग ना लवकर.
का झालं?
थांबा, अरे थांबा थांबा,
आली का मा तू?
का झालं बे नाग्या?
सांगतो.
काय बोलशील का नाही?
बोल ना बे.
अरे बोल ना बाई ताणा,
अबे बोल.
काही तर बोल.
तोंड आहे का नाही?
अरे तर चुप बसान का महाजीव घ्यान. हा सांगतो ना.
सांग ना मग.
चेंगट आहे भल्या ताणा.
हा सांगा, साहेब काय म्हणाले?
तर साहेब म्हणाले काय
म्हणाले
म्हणाले
पोरीले पत्ता सांगता येत नाही म्हणाले,
म्हणाले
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 पोटीचा फोटो काढा लागल म्हणाले ना, काढला फोटो.
म्हणाले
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 तर म्हणे तक्रार केली तर पोटीले बाल सुधारगृहात पाठवा लागल म्हणाले. काय
म्हणाले
म्हणाले.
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 चौकशी होईल आणि आलंच कुणी विचाराले तर पुढचं पुढं पाहू.
हो
काय गरीबाची पोर आहे, सांभाळून घ्या म्हणाले. काय
हा, काही काळजी करू नका जी, सांभाळू आम्ही.
हो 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 हो, सांभाळू सांभाळू.
का हो?
का रे संध्या?
गुन्ह्याची माई.
हो सांभाळून ना, का नाही?
हां
का म्हणता ना गो?
आ? अरे हो सांभाळू, आपण सारे सांभाळू.
हा हो, सांभाळू सगळे.
हा
काय नागोराव निघू मी?
हा हम्म.
<laughs>
<laughs> अरे इज्जत करते आपली. <laughs>
ए अबे ते छाती आत घे, फासळ्या बाहेर येतील.
माई मजाक करते का बे? अबे तुम्हाला रिक्षातनं ओढून नेतो. अरे छटाक भराचा माणूस मी, हत्ती सारखे तुम्ही.
हा हा
हा तिसरं चाक पंक्चर राहते तरी बी नेतो तुम्हाला ओढून.
हो हो
माई गंमत करता.
हा, बरं बरं बरं,
बरं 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 बापा, चाल चाल चाल.
झाला पुंगी पेटारे आवरा आपले, मर्सिडीज तयार आहे, बसते आपले.
चालला का बे?
चाल इंदू, चाल बाहेर निघ. चाल म्हणतो ना, बाहेर हो म्हणतो ना, चाल.
मम्मी, मम्मी,
अहो हे काय करून राहिलीस तू?
का करून राहिली म्हणजे? आमची कोण आहे हे पोरगी? हा
अहो बिना मायबापाची पोर आहे, माझ्या बहिणीची आठवण आहे.
हो, आठवणीचा ताजमहाल बांधलाय तुमच्या बहिणीनं.
अरे
मले मले माये चार पोरं जड झाले, इले कुठं घेऊन फिरू? हा, जवा पाहतावा वाचत बसते, कामाची ना धामाची. चल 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 बाहेर हो, चल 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 म्हणतो ना.
अव अरे अरे बापा, अहो ऐक ना, अहो ऐक ना,
जवा पाहतावा पोटीची कटकट, पुन्हा गावात दिसायचं नाही.
मम्मी, मम्मी, मला नको पाठवू.
हा सांगून ठेवतो,
अहो अहो लहान आहे ते अजून,
मम्मी,
खलबत्त्यात कांडीन तुले.
अहो जीव घेशील का तिच्या?
हा नाकात दबितो.
अहो थांब ना, अहो ऐक ना, अहो थांब ना,
हा हिचे मायबाप मेले तर का मायावर उपकार
मम्मी, मम्मी, नको,
अहो ऐक ना, अहो
केले?
नको ना
हा मी कायले सांभाळू
काय
मम्मी.
इले?
भैताडावानी करून राहिली, अहो ऐक ना.
हा नदीतच बुडवी नेले. हा सांगून ठेवतो, कुठं जायचं तर जा मसनात, बाबासाहेब सांभाळतीन तुले. जा म्हणतो ना.
इंदू अभ्यास करू राहिली माय. कर कर. हा हा, दारू सोडली आम्ही, अगदी कायमची सोडली बघ. हा, ली ली ली. हा हा.
बाबासाहेब, कटणी तुमच्याशी किती त्रास होऊन राहिला मले, तरी पण तुम्ही माझ्याशी बोलतच नाही. कट्टी बाबा मी. आई म्हणाली होती, इंदू आम्ही नसलो तरी बाबासाहेब तुझी काळजी घेतील, पण तुम्ही तर येतच नाही. मला शाळेत जायचंय. हट बाबा, तुम्ही येतच नाही. कट्टी कट्टी कट्टी.
इंदू, <laughs> कट्टी. <laughs> अगं माझी मुलगी तू आणि रडतेस? अगं अजून तुला खूप शिकायचंय, मोठं व्हायचंय.
हो, पण मला कोण शाळेत धाडणार?
ज्याला शिकायचंय ना त्याच्यासाठी संपूर्ण जग म्हणजे एक शाळाच आहे. जे तुम्हाला निसर्ग शिकवतो ना बाळा, ती कुठलीही शाळा शिकवत नाही. तुझ्यासारख्या माझ्या हजारो मुली आहेत ज्यांना शिक्षणाची आज गरज आहे. बेटा, शिक्षणाशिवाय उद्धार नाही. शिकाल तर जगाल, हे मात्र तूच पटवून सांगायला हवं. पण इंदू, शिक्षण हे स्वतःपुरतं फक्त ठेवू नये. म्हणजे तुम्ही खूप शिकलात, स्वार्थी झालात, नोकरी धरलीत, घर घेतलं, स्वतःचं भलं केलं, पैसा कमवला, त्याला सुशिक्षित म्हणत नाहीत. तर जो शिकतो आणि गरजवंतांना शिकवतो तो सुशिक्षित. बेटा, सावित्रीबाई फुले बघ. खूप वर्षापूर्वी जेव्हा बायांना शिक्षणाची परवानगी नव्हती, त्या काळात सावित्रीबाईंच्या पतींनी, ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिकवलं. आणि सावित्रीबाई तुला माहिती आहे, पहिल्या स्त्री शिक्षिका झाल्या. त्यांनी मुलींची शाळा काढली. लोकांनी खूप त्रास दिला सावित्रीबाईंना. त्यांच्यावर शेण फेकलं, शिव्या दिल्या, दगड मारले, पण खूप मेहनतीनं, जिद्दीनं त्या शिकल्या, लोकांना शिकवलं. बेटा इंदू, तू पण तेच कर, घाबरू नकोस.
शिकण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. हरकत नाही, संधी मिळेल. हे बघ, ध्यास सोडायचा नाही. हं? एकदा ठरवलं की ठरवलं.
हो, शिकेन मी.
<laughs> शिक शिक बाळा, खूप शिक बाळा. माझा आशीर्वाद आहे तुला.
हो बाबासाहेब, मी खूप शिकीन, खूप शिकीन.
बाप्पा, अजूनही अभ्यास करून राहिली का हो तू? एवढ्या रात्री कायला जागते मा? चल झोप बरं, ठेवते पाटी, ठेव. ये चल झोप. रात्री रात अभ्यास करत राहते. चल झोप झोप. गुन्ह्याची माई बाई, झोप.